आणि याची किती किंमत आहे या बोकडाची?
आता हे काय आपण विक्रीसाठी नाही, पण एक सरासरी याला 3 लाख रुपयाला मागणी झाली या बोकडाला.
3 लाख.
हा, 3 लाखाच्या वर याला मागणी झाली. आता सरासरी ह्या फिमेलला 1 लाख लाख रुपये पण मागणी झाली ह्यांना पण. पण आपण हे आपल्याला सेलसाठी नाहीत ह्या, आपण ठेवलेल्याच फार्मसाठी.
बर. हां हां. नमस्कार मंडळी, यशोगाथेच्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमचं गाव आणि आमच्या गावाच्या पंचक्रोशीमध्ये सध्या आबांच्या बंगल्याची चर्चा आहे. त्या आबांच्या बंगल्यापेक्षा जास्त त्यांच्या या बीटल जातीच्या बकऱ्याची चर्चा आहे. त्यांनी या बीटल जातीच्या बकऱ्याचा पुतळा करून त्यांच्या घरावरती ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की भरपूर ठिकाणी कोणी ट्रॅक्टरचा पुतळा घरावरती ठेवतं, तर दूध व्यावसायिक हे आपल्या गाईचा पुतळा घरावरती बांधत असतात. तर आबांची या पुतळा बांधण्यामागची नेमकी काय भावना आहे, त्यांचा गोट फार्म कसा आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सध्या आपल्यासोबत आबांचे सुपुत्र आहेत, विक्रमदादा आहेत. विक्रमदादा नमस्कार.
नमस्कार,
आम्हाला तुमचं नाव आणि इथला आपला ॲड्रेस सांगा.
माझं नाव विक्रम बाबासाहेब कुकडे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बर. आणि आम्हाला सांगा की तुमचं हे कोणत्या जातीचं तुम्ही शेळी पालन करता?
आम्ही बीटल जातीचं आपल्या शेळ्या आहेत आपल्याकडं.
बर.
तर बीटल ह्या ब्रीडचंच आपण शेळी पालन करत सगळं सध्या.
मागच्या किती वर्षापासून तुम्ही ह्या बीटल जातीचं फार्मिंग करता?
बीटल जातीमध्ये सरासरी 4 वर्ष झालं आपल्या व्यवसायामध्ये येऊन. अगोदर आपल्याकडे उस्मानाबादी, कोटा, सिरोही ह्या जातीच्या शेळ्या होत्या, पण आता सध्या आपल्याकडे बीटल आहेत.
बर. हे बाकीच्या शेळ्या आणि बीटल जातीच्या याच्यामध्ये काय फरक असतो बरं?
नाही, बीटल ही शेळी दिसायला दिखणी, स्ट्रक्चरनं मोठी, दुधाला चांगली आणि ह्या जातीला चांगला दर सुद्धा चांगला आहे, त्यामुळं ही जात पाळायला परवडते.
हां. बरं. या शेळीचे आपल्याला वर्षामध्ये किती येत होतात समजा?
एक सरासरी 15 ते 16 महिन्यात ही 2 वेळ देते बीटल शेळी.
बरं. आता तुम्ही हे घर बांधलेलं आहे, या घरावरती हा पुतळा बांधलेला आहे, याच्या मागची नेमकी तुमची भावना काय आहे की बाबा आम्ही याच्यामुळे हा घरावरती पुतळा बसवलेला आहे?
नाही, ह्या व्यवसायामधून आपल्याला चांगले आर्थिक उन्नती झाल्यामुळे आपण हा बीटलचा ब्रीडचा पुतळा उभारण्याचा म्हणजे हे केलं, कारण की आपलं ह्याच व्यवसायामधून आपलं चांगलं आर्थिक हे झाली आणि नंतर त्याच कारण आपण त्याचा वर हे केला. हां.
नक्कीच. कसं असतं की आपण व्यवसाय करतो, व्यवसायाच्या माध्यमातून आपण पैसे कमवतो, पण ज्याच्या माध्यमातून आपण पैसे कमवतो त्या संदर्भात आपलं कृतज्ञता असणं फार महत्त्वाची गोष्ट असते. ही नैतिकता जपली तर आपल्या बिझनेसची वाढ नक्कीच पुढं होत चालते. आता आपण काय करूया, यांच्या पूर्ण बीटल जातीचा जे फार्म आहे त्याची संपूर्ण माहिती घेऊ. आता आपण यांच्या फार्ममध्ये जाऊयात. सध्या आपण आबांच्या फार्ममध्ये आलेलो आहेत, गोट फार्ममध्ये आलेलो आहेत. दादा, आता आम्हाला इथं सांगा की तुमचं इथलं दिवसभराचं जे काम चालतं ते नेमकं कसं चालतं बरं?
त्या सकाळी उठल्यापासून आमचं सुरुवातीला लेंड्या झाडून काढणं, नंतर त्यांना खुराक देणं, कोणता आजारी आहे का ते बघणं, सगळ्या म्हणजे नजर मारून कोणता आजारी असेल तर त्यांना ट्रीटमेंट करणं आणि नंतर त्यांना पिल्लांना दूध पाजून खुराक देणं आणि नंतर चाऱ्याचं एक 10 वाजल्यापासून चाऱ्याचं नियोजन चालू होतं.
हां.
आता एखाद्याला सुरुवातीलाच सुका चाऱ्यामध्ये आम्ही सोयाबीनचं भुसा टाकलेला आहे.
हां.
पुन्हा एक 12 वाजता त्यांना मकाची कुट्टी असते त्यांना किंवा मेथी घास, असे हिरवे चारे, एक दोन हिरवे चारे आणि दोन सुके चारे असतात त्यांना दिवसामध्ये.
बर. हां हां. हे संपूर्ण बंदिस्त शेळी पालन आहे ना?
हा, बंदिस्त.
बाहेर कुठं काय ह्यांना सोडायचं काय काहीच नाही.
नाही.
बर. आणि ह्याचं पिलांचं वगैरे नियोजन कसं करता तुम्ही?
पिल्लांचं एक महिन्यापर्यंत पिल्ल ते आईच्या वर राहतात पिंजऱ्यामध्ये, कारण की ते माती वगैरे खाऊ नये म्हणून.
हां. हां.
आणि मग लहान असताना त्यावेळेस ते फक्त आईला एक तास पाजण्यापुरतेच सोडतात त्यांना खाली, नंतर वर टाकायचे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यांना प्रत्येकाचं एक 15 दिवस त्यांना धरून पाजावं लागतं पिल्लांना, आईला ओळख त्यांना मोठे होईपर्यंत.
हां.
नंतर ते सोडले तरी आपोआप ओळखतात आईला त्यांच्या, मग त्यांना काही विशेष काळजी घ्यायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म.
आणि फक्त त्यांना मातीचा संपर्क येऊ देत नाही, वर सोडायचे.
हां.
आणि काय आजारी पडले त्यांना ट्रीटमेंट आणि स्वतःच करतात त्यांना.
बरं बरं. आता एवढ्या जे तुमच्याकडे शेळ्या आहेत सगळ्या, त्या सगळ्या बीटल जातीच्याच आहेत की दुसऱ्या पण कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
हो. नाही, बिटल टोटल सगळ्या आपल्याकडे बिटलच आहेत, दुसऱ्या नाही.
बरं बरं. बाकी अगोदर तुम्ही?
नाही, अगोदर होत्या आपल्याकडे उस्मानाबादी होत्या, कोटा, सिरोही होत्या.
हां.
पण हे बिटल ज्यावेळेस आपल्या लक्षात आले की आमचे मित्र आहेत केशव पैलवान केशव लांडगे, त्यांनी आम्हाला ह्या बिटल विषयी थोडं प्रोत्साहन दिलं की ते म्हणले ह्या क्षेत्रामध्ये या तुम्ही.
हां. हम्म, हम्म.
मग नंतर त्या त्या शेळ्या आम्ही सगळ्या कमी करून ह्या बिटल त्यांनी त्यांच्याच फार्मवरल्या आमच्या 5 फिमेल त्यांनी दिल्या आम्हाला, आणि तिथून सुरुवात केली आम्ही.
हां हां.
आणि चांगलं वाटलं ब्रीड, म्हणजे विक्रीला बी चांगलं, ह्यांना रेट भरपूर आहे मार्केटमध्ये आणि विक्रीला काही अडचण नाही, सगळ्या ऑनलाईन विक्री होती आपल्या सगळ्या सोशल मीडियावर, त्यामुळे काही अडचण येत नाही.
हम्म. हां हां. बरं बरं.
आणि चांगले ब्रीड दिसायला देखणी ह्याला कस्टमर बी चांगले, स्वतः येऊन फार्मवर येऊन घेऊन जातात, कुठे विक्रीला बाजारात न्यायची गरज पडत नाही ह्याला.
हम्म, हम्म. म्हणजे मागणी चांगली बाबा याला.
मागणी चांगली. हां,
ह्याचा नेमका इतिहास काय बरं बीटल जातीचा, कोणत्या प्रांतातली शेळी आहे?
ही मूळ पंजाबमधली ब्रीड ही, ते पंजाबमधली असल्यामुळं स्ट्रक्चरनं मोठी, दुधाला चांगली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये सेट झाली आपल्या भागात की तिला काही अडचण येत नाही.
हम्म, हम्म.
आपल्या घरी जन्मल्यानंतर तिला काही अडचण येत नाही. फक्त वर्षाच्या वर्षाला तिला ज्या त्यांच्या हंगामानुसार त्यांना वॅक्सिनेशन करायचं आणि नंतर काही आजारी पडत नाही, काही नाही.
हां.
म्हणजे रोगप्रतिकार शक्ती पण चांगली तिला.
हम्म, हम्म. हे वॅक्सिनेशन मध्ये आपल्याला कोणते कोणते वॅक्सिनेशन द्यावं लागतात की?
त्यामुळे वॅक्सिन तिला त्यांच्या म्हणजे आपल्या जसं त्यांचा हे असेल पावसाळ्यामध्ये जर आपल्याला असेल तर पावसाळ्याच्या अगोदर ETVची वॅक्सिन करावं लागते.
हां.
पुन्हा नंतर PPR करावं लागते आपल्या हिवाळ्याच्या अगोदर.
हां.
आणि नंतर एक <clears throat> वर्षातून 2 वेळेस आपले FMD जे खुरकुताचे लाळ्या खुरकुत असते ते FMD नावाचं वॅक्सिन वर्षात 2 वेळेस करावं लागते.
हां हां. हम्म.
अशा 3-4 वॅक्सिन आहेत आपल्याला. गाभण काळामध्ये TTचे वॅक्सिन, जर तशा वॅक्सिन 5-6 आहेत ना, पण जसं आजाराचा हे बघून आपल्याला द्यावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म.
याच्या म्हणजे त्याच्यामध्ये गोटपॉक्स आहेत, बऱ्याच वॅक्सिन आहेत, पण आपण 3-4 वॅक्सिन करतो त्याला प्रॉपर सीझन.
हां. म्हणजे सीझन वाईज वेगवेगळ्या आहेत ते द्यावं लागतात.
हां, जसं सीझन हां.
आता आम्हाला ना तुमचं पूर्ण हे गोट फार्म जे आहे ते तुम्ही जसं जसं सेक्शन वाईज केलेले आहे ते दाखवून द्या एकदा, कसं कसं केलेलं आहे.
हो, हे आता हे 1 ते 5 महिन्यापर्यंत पिल्लाचं कंपार्टमेंट आहे.
हां
जे 1 महिन्यापर्यंत आपण वर पिंजऱ्यात पिल्लं राहतात आपले.
हां हां
1 महिन्यानंतर चारा खायला लागले की मग ह्या कप्प्यात सोडले जातात त्यांना.
हां हां
आणि नंतर मग आपल्या ज्यावेळेस आपण ह्यामधून मोठे व्हायला वयाला येतील त्यावेळेस त्यांना वेगळा कप्पा आहे पलीकडं, त्यांना वेगळ्या कप्प्यात शिफ्ट करतो त्यानंतर त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि पुढचा कप्पा आहे तो?
हां, पुढचा हे मदर ज्या वेल्ल्या शेळ्या आहेत, फक्त वेल्ल्या शेळ्याच पिल्लावाल्या ह्याच राहणार, कारण की इथून त्यांना सोडलं की पिल्ल्यांना पेता यावं असं म्हणून सोयी नसं त्या वेल्ल्या शेळ्या 1 महिन्यापर्यंत इथं राहतात त्या, नंतर पुन्हा त्या शिफ्ट होतात नंतर.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता इकडे ह्या ते पूर्ण गाभण शेळ्या आहेत.
अच्छा.
हां, पूर्ण ह्या गाभण शेळ्या आहेत, 1 2 1 2 1 2 महिन्याच्या गाभण, ह्या दोन दुसऱ्या व्याताच्या पाठी सगळ्या.
हम्म, हम्म. हां हां.
आणि इकडे जे आहे ते मोठ्या शेळ्या आहेत सगळ्या, जेवढ्या ज्या म्हणजे काय ह्यांचं कसं ते मारत्या शेळ्या एकमेकाला, त्या मारत असल्यामुळे ते गटवाईज करावं लागतात, मोठ्या शेळ्या वेगळ्या आणि छोट्या शेळ्या वेगळ्या.
हम्म, हम्म. हां हां हां. हम्म, हम्म.
तसं ह्या सगळ्या गाभण शेळ्या आहेत, पण हे मोठ्या वेगळ्या ह्याच्यात आणि छोट्या.
हां
आणि पलीकडचं दिसतं कंपार्टमेंट तो आपल्या ब्रीडर आहेत मोठे दोन, रुबाबा आणि विराट नावाचे.
हां हां. अच्छा, म्हणजे तुम्ही जो घरावरती जो पुतळा केलेला आहे तो याचाच केलेला आहे का?
हा, तो आपला रुबाब आहे, त्या रुबाब नावाचा आपला ब्रीडर आहे, त्याचा केलेला आहे.
अच्छा, म्हणजे रुबाब नावाचा जो तुमचा बकरा आहे त्याचा केलेला आहे.
हा हा,
चला बरं आतमध्ये.
चल ये विराट चल.
मध्ये त्याला समजतं बोलवलं की.
हा, समजतो त्याला, समजतो, चल म्हणलं घेतो तो, म्हणजे <clears throat> चल गेट लावून घ्या ते.
हां हां. काय करत नाही ना?
नाही मारत नाही, शांत आहे खूप.
ते तरी बरं.
ते दर दिवस त्याला हाताळल्यामुळे तो शांत आहे.
हम्म, हम्म. बकऱ्याची मागणी सध्या मार्केटमध्ये खूप चांगली आहे.
हा, ह्या ब्रीडला मागणी जायची क्वालिटीनुसार त्यांची मागणी असते आणि चांगल्या वंशावळीतला ब्रीडर आहे हा.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, आम्ही पहिल्यांदाच जवळपास कमराच्या वरी बकरा आहे हा. हे वजन साधारणतः कितीपर्यंत जातं याचं?
वजन त्याचं आता सध्या 1 क्विंटल 10 किलो आहे सध्या, पण अजून तो खूप वेट गेन करेल, कारण की आता सध्या 6 दातावर फक्त ते, अजून त्यांचं जवळपास एक 20 ते 25 किलो वजन वाढू शकते अजून.
अरे वा. हम्म, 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 हम्म. आणि ह्याची लाईफ किती असते हो? किती किती वर्ष जगते?
तसा बोकड तसा 10-12 वर्ष जगू शकते, पण ब्रीडिंगसाठी एक 5-7 वर्ष चांगला आपला वापरता येतो तो.
हा हा हा. ह्याची नेमकी खासियत काय आहे बरं दादा?
खासियत म्हणजे ह्याचं कसं असतंय, यांच्या वंशावळीवर ह्यांच्या गुणवत्ता ठरली जाते.
हा
ह्याच्या आईची वंशावळ कुठली, ह्याची बापाची कुठली, त्यानुसार ह्यांचं म्हणजे रेट ठरली जाते.
हा
आणि ह्यांची वंशावळ तशी हे आता डायमंड ब्लड लाईन्स आहे. हा डायमंड नावाचा आमचे मित्र मोरोचीला अमोलभाऊ साळुंके त्यांच्याकडे डायमंड होता आणि त्याच डायमंडचा हा बच्चा आहे हा विराट नावाचा.
हा हा हा. हम्म, हम्म. बर.
तर ते त्यांच्याकडून आपला एक ब्रीडिंग म्हणजे गाभण शेळी आली होती, त्यानुसार मग आपल्याकडे झाला, आपल्या फार्मवर जन्म झाला याचा.
हम्म, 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 हम्म,
तर खूप चांगल्या वंशावळीचा असल्यामुळं ह्याला चांगले आणि ह्याचे पिल्लं सुद्धा त्या क्वालिटीमध्ये टाकतो तो.
हम्म, हम्म.
त्याची ब्रिडिंग खूप चांगली आहे आपल्या फार्मवर सध्या. आपल्याकडे पिल्लं सुद्धा बघायला आहेत आपल्याकडे या बोकडाचे.
तर नक्कीच जर आपल्या महाराष्ट्रातल्या कोणत्या बांधवांना जर ह्या बीटल जातीच्या शेळी पाहिजे असतील किंवा यांची काही बकरी वगैरे पाहिजे असतील तर मी यांचा नंबर जो आहे तो स्क्रीनवरती देतोय. तो नंबर स्क्रीनवरती पहा आणि यांना कॉल करू शकता. ते तुम्हाला पूर्ण माहिती देतील. जर तुम्हाला शेळ्या पाहिजे असतील तर शेळ्या पण देतील. दादा, आता आम्हाला हे सांगा की बाबा याची किंमत कितीपर्यंत जाते?
किंमत तशी ह्यांच्या वंशावळीनुसार आता यांच्या लाखात किमतीत बीटल बोकडाच्या. त्या आपल्या उस्मानाबादीचे कसे आपण 20, 25, 30 हजार, 40 हजार पर्यंत आपण ऐकलेलं आहे. पण ह्यांच्या जर किमती ऐकल्या तर ह्या लाखावर असतात. आता लाख, 2 लाख, 3 लाख, 5-5 लाखापर्यंत ह्या बीटल बोकडांच्या किमतीत.
आणि याची किती किंमत आहे या बोकडाची?
आता हे काय आपण विक्रीसाठी नाही, पण एक सरासरी याला 3 लाख रुपयाला मागणी झाली या बोकडाला.
3 लाख.
हा, 3 लाखाच्या वर याला मागणी झाली. आपण विक्रीसाठी नाही, हा आपल्या फार्मचा ब्रीडर असल्यामुळे आपण विक्रीसाठी सेलसाठी नाही हा.
हा हा
तरी पण 3 लाख रुपयाला याला मागणी झालेली आहे.
एका बैलापेक्षा पण जास्त किंमत आहे याची तर.
नाही, नक्कीच किंमत आहे ना यांना. किंमत म्हणजे यांची किंमत एक लाखाच्या पुढेच किमती त्यांच्या. त्यांच्या हजारामध्ये नाही, लाखाच्याच किमती बीटल बोकडाच्या. त्यांच्या क्वालिटीनुसार किंमत राहते. त्यांची क्वालिटी, त्याचा नाकाचा पंच, त्याचा यांचे कानाचे लेंथ, स्ट्रक्चर, बोन साईज, सगळ्या गोष्टी बघूनच ह्यांना किंमत ठरली जाते त्याची. अशी किंमत करत नाहीत. ते सगळ्या वंशावळी बघून, त्यांच्या आई वडिलाची वंशावळ सगळ्या बघून त्यांच्या किमती ठरल्या जातात. ह्या आपल्या मदर स्टॉक मधल्या नवीन फिमेल ठेवल्यात आपण, 9 12 फिमेल आहेत ह्या.
हा.
ह्या यातल्या 6 फिमेल 9 महिन्याच्या आहेत आणि एक 6 आहेत ते 6 ते 7 महिन्याचे आहेत. ते आपण गेल्या वर्षी शेळ्या विक्री झाल्या म्हणून ह्या नवीन आपल्या विराटच्या आणि आपल्या बॉसच्या 2 लाईनच्या फिमेल आहेत. ते आपल्या नवीन आपल्या मदर स्टॉकसाठी ठेवले
हे किती महिन्याच्या म्हणल्या तुम्ही?
ते एक 6 फिमेल 9 महिन्याचे आहेत आणि 6 जे आहेत ते 6 ते 7 महिन्याचे आहेत.
बरं बरं.
हा.
आणि ही प्राइस किती याची, किंमत कितीपर्यंत जाते?
प्राइस आता सरासरी ह्या फिमेलला 1 लाख लाख रुपये पण मागणी झाली ह्यांना पण. पण आपण आपल्याला सेल नाहीच ह्या, ठेवल्याच फार्मसाठी.
हा हा
एक सरासरी 50,000 पासून लाख रुपये पण किमती त्यांच्या क्वालिटी पाहून त्यांच्या. सरासरी वजन यांचं 50-55 किलो वजन आहे आता सध्या 9 महिन्यामध्ये यांचं. हाईट 35-36 हाईटवर आहे सध्या.
कसं असतं मित्रांनो की व्यवसाय म्हणलं की नियोजन फार महत्वाचं असतं. आता इथं जर बघितलं तर यांनी चाऱ्याच्या नियोजनासाठी प्रॉपर एक शेड उभा केलेलं आहे, एक कडबा कुटी ठेवलेली आहे. याची पण आपण यांच्याकडनं माहिती घेऊ की हे नेमकं चाऱ्याचं नियोजन कसं करतात. दादा, चाऱ्याचं नियोजन कसं असतं तुमचं?
चाऱ्यामध्ये आमच्याकडं हिरव्या चाऱ्यामध्ये मक्का, कडवळ, ज्वारीचा कडबा, ते आम्ही पूर्ण कटरमधूनच काढून असे कुट्टी करून त्यांना घालतो त्यांना. आणि सुक्या चाऱ्यामध्ये जर बघितलं तर पाठीमागे सगळा भुसा आहे. सोयाबीन भुसा, तूर भुसा, हरभरा भुसा, जे सीझन वाईज मिळेल ते स्टॉक करून ठेवतो त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये. आणि 12 महिने पुरेल असं या गोडामध्ये आपला स्टॉक करून ठेवला की 12 महिने आपला घालतो त्यांना घालता येतो. आणि बाकी मग त्यांना फूड म्हणून हिरवा चारा कटर करून देतो. असं नियोजन आहे ते.
अच्छा, आता आपल्या इकडे कसं असतं की बाबा चारा म्हणले कुठेतरी बाहेर ठेवणं, थोडंसं झाकून ठेवणं, हे तुम्ही एवढं मोठं शेड उभा केलेलं आहे, याच्या मागचं तुमची काय भावना आहे?
नाही, कसं आहे, चारा तर सगळ्यात मुख्य जर शेळी पालनाचा कणाच म्हणून चारा आहे. त्यांना चारा जर चांगल्या प्रतीचा नसेल तर आपण चांगल्या शेळी पालन करू शकणार नाही. तर आपल्याला जर चारा त्यांना चांगल्या प्रतीचा दिला तरच त्या चांगल्या प्रतीचं उत्पन्न आपल्याला त्यामुळे भेटणार आहे. पण चारा चांगला पावसाळ्यामध्ये निवाऱ्याला असणं, त्यांना भिजू न देणं, ते सगळ्यात महत्वाचं आहे. आता या सुक्या चाऱ्याला थोडं जर पावसामध्ये भिजला तर ते बुरशी येऊन त्यांना फूड पॉयझनिंग असं आजार होऊ शकतात.
नक्कीच.
त्यामुळं त्यांची काळजी तेवढं घ्यावं लागतं. त्यामुळे शेड आपण याला 2 लाख रुपये खर्च करून एक गोडाऊन त्यांच्यासाठी उभा केलेले आहे.
बरं बरं तर मित्रांनो, कसं असतं, हा जर आमचा भाग बघितला तर एकदम दुर्गम भाग आहे, कमी पावसाचा भाग आहे. या कमी पावसाच्या भागामध्ये देखील या कुकड्या आबांनी मस्तपैकी गोट फार्म उभारलेलं आहे, भरपूर सारं उत्पन्न घेत आहेत, मस्तपैकी बंगला बांधलेला आहे, त्याच्यावरती पुतळा देखील आहे जो की यांच्या बकऱ्याचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.